फ्रेंड्स नमस्कार. आणि आज आहे गणपती विसर्जन. आम्हाला व्हिडिओ काढायला लेट झाले. आमचं गणपती विसर्जन सुरू पण झालं. तर बघूया, गणपती विसर्जन सुरू झालंय. प्रसाद ठेवायचाच राहिला होता. काय केलं बाई आपण प्रसादाला आज?
पूर्ण घरात.
काय पडलं? काय फुल पडलं? बोला ना, गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. फुल पडलं, फुल. हे बघा, चालले गणपती बाप्पा त्यांच्या घरी. हम्म? तर देवांश झोपलेला आहे. बाप्पा कुठे चालले? त्यांच्या घरी. मज्जा आहे तुझी तर. कुठे ठेवायचे आता ते परत?
इथं ठेव ना खुर्चीवर.
इथं ठेवावं लागेल काचेवर.
हा, राहू दे ना थोडा वेळ.
अरे बाप्पा घरी जाणार आहे त्यांच्या. सोडून नाही जाणार, जाणार आहे आता, जाणार आहे तुला. हम्म? हात लावून त्याला म्हण त्या चालले ना. ऐ ऐ ऐ, कुठे चालले देव बाप्पा? हम्म? त्यांच्या अंशिका तुला सोडून जाते. त्यांना गरमी होती का? हा का? तू अशी खाऊन बसली? ए अंशू, अंशू, निनी काय झाली? अर्धा तास पण नाही झोपला तू. हम्म? जाऊन नाही द्यायचा म्हणती गणपती.
राखण बसली ती बघा ना. ती म्हणती कुठं जाणार बाय ते? अहो तिने सगळं काढून ठेवलं त्यावरच बघा ना, मुकुट, ते दुर्वा, हार. लहान ह्या गणपती कोण घेईन?
अहो पिशवी घ्या, ही पिशवी न्यायची. हे गणपतीला टाकायचं हे फळं हे.
तुला जायचंय का अंशिका गणपती बुडवायला? हम्म? ते चालले आता देवबाप्पा त्यांच्या घरी, बघ ना. बोल ना त्यांना पुढच्या वर्षी लवकर या म्हणा आमच्या घरी. पुढच्या वर्षी तुला रडू कसं येतं ग देवबाप्पा चालले तर? हम्म?
हे फळं कोणते हो का याच्यात?
फळं चांगले असेल तर राहू द्या, अंशू खाते.
बघूया.
ते द्या टाकून. चांगलं असेल एखादं तर राहू द्या, कारण ती खाती संत्री. बाप्पाला टाटा करा. चल दादू.
हा?
चालले का तुम्ही? तू पण चालला? देवा समोर या ना, ऊन लागतंय त्यांना. ती पडन ना, ती पडन, ती ती चढली. आता ती ऐकणार आहे का?
ते कोणी असेल तिथं पोरं सोरं तर त्यांना ते मोदक देऊन टाका.
तिला पाठीमागं नाही बसता येणार, तिला समोरच बसावं लागल.
कुठं बसवतो
<laughs> ब्रेकला कसं
तर तिकडं बोल. हे
ते पण द्या ना तसंच, ते तर देता येईल प्रसाद वाटून. टाटा
पोरांना द्या ते तिथं कोणी असते बारकं.
टाटा. पुढच्या वर्षी लवकर या म्हणा बाप्पाला. हम्म? धरायचं आहे का? ओ थांबा, तुमचाच लेख आहे. आमचे बाप्पा गेलेले आहेत बघा, आता किती सुन सुन झाले एकदम. करमे ना आता घरात आम्हाला. चला, आज बाप्पाला निरोप द्यायची वेळ होती. चाललोय आपण, आम्ही चाललोय नगरला गणपती बघायला, आहे की नाही? आणि कुल्फी खायची बघा आम्हाला. अजून
मला
संतला खायचा. अजून
नको.
मग
मला
तुला कॉफी?
कॉफी. नाही.
मग एक तुला काय खायचं ते तरी डिसाईड कर का मला हे खायचंय. काय खायचंय?
कुल्फी.
हा, अजून
पुरी भाजी.
आ?
पुरी भाजी.
आमचं फेवरेट पाणीपुरी, पण मम्माला उपवास आहे आज. आ ए गुडिया, देवा काय करतोय तिकडं? देवानं लय पसारा काढलाय. काढू नाही जॉकेट, जायचंय आपल्याला. चला, आम्ही जातोय नगरला गणपती बघायला. हे बघा, हे कार्टून. काय चालू आहे तिथं? किती पसारा काढतोय तो नुसता तिथं. बाप्पाचं विसर्जन केलंय, पण आम्हाला बाप्पा आणायला जायचं होतं आणि आम्ही बाबासोबत गेलतो. आम्ही रस्त्यानंच पडलो आहे की नाही? दाखव वर बघ. हे बघा, डोकं फुटलंय आमचं. आव आव आव, दाखव मग इकडं बघ माझ्याकडं. आ हे येडी अगं, त्यामुळं ब्रश करते आता संध्याकाळी, आहे की नाही? इकडे इकडं बघ, इकडं बघ ना माझ्याकडं, दाखव. बाप्पाचं झालंय विसर्जन, आम्ही घेतलंय डोकं फोडून आता. ओ जिट्टू फुटला. आम्ही जिट्टू पण घातला होता त्यासाठी. आम्हाला देवबाप्पा आणायला जायचं होतं. काय देवबाप्पा गणपती आणायला गेलती ना तू? गणपती बाप्पा आणायला. ते तडतड आवाज याचा येतोय, कारण मला भाजी करायची आहे. हम्म? कुठं जायचं? तू कुठं गेलती गणपती आणायला? मला तरी काय माहिती आता, मी घरीच होते ना. तूच गेलती ना बाबांसोबत गणपती आणायला? गणपती आणायला गेली, डोकं फोडून आली पोरगी. देवळासमोर पडली. हे बघा, देवळात गेली. पळत होती तू. पळायचं नसतं बाळा. हम्म? पिल्लू देवाला तू काऊन खेळवतीये त्याला? काय झालं? लागलं त्याला? काय लागलं ग त्याला? काय लागलं त्याला? तुला पण लागलं? तुझं डोकं तर चांगलंच सुजलंय. हळद पण लावून नाही देते ही, काहीच नाही लावून देते त्याला. तू बाहेर पडली होती ना? तसं वाजू नये बेटा, वाजू नये. देवा हाय. देवा विसरून गेला हाय करायचं. भांग पाडतो ग तुझा, भांग पाडतो ग. नाही नाही, तसं नाही करू, तसं करू नये अंशू. लागलं का परत?
फेकून द्याला परत त्यानं. तू फेकला ना, तो पण तसंच करतो तुझ्यासारखंच. रडू नको. चला तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कॅमेरा हलतोय कारण झोका देणं चालू आहे माझा, हे बघा. त्यामुळं ह्या हातानं झोका देते ना, त्यामुळं कॅमेरा हलतोय. तर चला, सगळ्यांनी काळजी घ्या. आणि आमच्या बाईचं फुटलंय डोकं, ते काही लावून पण देत नाही आहे त्याला, औषध पण लावून द्यायना आणि घरगुती उपाय पण काही करून द्यायना. डोकं फुटलं म्हणजे फार टेंगुळ आले, ते फार हिरवं निळं झालं आणि थोडंसं खरचटलं इतकं, तर ते काहीच लावून नाही देते त्याच्यावर. चला तर आजचा व्हिडिओ इतकाच होता.